Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिकेत भरती निघालेली आहे. फक्त दहावी पास पात्रता हवी आहे आणि वय एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. शेवटची तारीख तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. मालेगाव महानगरपालिका, मालेगाव एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी मालेगाव इथनं वेकन्सी आलेली आहे. बघा, ठोक मानधन पद्धतीने खालील पदासाठी पात्र उमेदवारांकडनं अर्ज मागविण्यात येत आहे. समुदाय समन्वयक म्हणजे कम्युनिटी कोऑर्डिनेटर महिला तेहतीस पोस्ट असणार आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन दहावी पास. एज क्रायटेरिया बघा एकवीस ते पंचेचाळीस आणि रेन्युमरेशन पर मंथ पाच हजार रुपये असणार आहे. बघा, चोवीस पंचवीसचा मंजूर आराखडानुसार सदर पदांची भरती शासन शासनाकडून निधी प्राप्त आहे. त्यानंतर जर शासनाने ह्या पद नामंजूर केल्यास तर कोणतीही पूर्वसूचना देता उमेदवाराची सेवा जी आहे ती संपुष्टात येईल. आणि निव्वळ ही कंत्राटी पदे असणार आहे. उपरोक्त मानधन फक्त पाच हजार रुपये असणार आहे. शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असा उमेदवारा विरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नसावा. ठीक आहे. त्यानंतर बारावी पास प्राधान्य दिले जाईल. त्याच्यानंतर संख्येत बदल होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार ठिकाण बदलून मिळणार नाही. त्यानंतर अजून इथे दिलेलं आहे बघा, आवश्यक कागदपत्रे घेऊन सत्यप्रतीसह आपले अर्ज राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जुने आयुक्त कार्यालय मालेगाव महानगरपालिका मालेगाव इथे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच वाजता शासकीय सुट्टीचे दिवस वगळून व्यक्तीशी सदर करावेत. तर तेवीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. आणि त्याच्यानंतर एकवीस वर्षे पूर्ण झालेली महिला पात्र करण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर हां, हा अर्ज आहे, हा तुम्हाला भरून न्यायचा आहे आणि तुमचे साक्षांकित प्रती पण जोडायचे आहे याला आणि ओरिजिनल पण घेऊन जायचे आहे तुम्हाला सोबत. ठीक आहे, अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.